सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत विद्यार्थ्यांनो मानसिक क्षमता चाचणी हा जो घटक आहे या विषयासाठी 50 गुण असतात आणि या 50 गुणांसाठी 10 धडे या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणीचे दिलेले आहेत आणि आजपर्यंत कालपर्यंत आपण सर्व 10 धडे या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण लपलेली प्रश्नाकृती शोधणं या घटकावरील काही नमुना प्रश्न विद्यार्थ्यांनो पाहणार आहोत. उद्याच्या तासिकेपासून मानसिक क्षमता चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण विद्यार्थ्यांना अभ्यासणार आहोत. उद्याच्या तासिकेत मुलांना आपण 2024 साली जो नवोदय परीक्षेचा पेपर झाला ती या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न नमुना प्रश्न या ठिकाणी मुलांना आज आपण पाहूया. तर मुलांनो, या ठिकाणी नमुना प्रश्न आकृती हा जो घटक आहे लपलेली आकृती शोधा यावरील प्रश्न आकृती मुलांनो मी या ठिकाणी स्क्रीनवर आता ओपन करत आहे. या ठिकाणी ज्या आकृत्या तुम्हाला दिसतात लपलेली आकृती आपल्याला ओळखायची आहे. त्या ठिकाणी दिलेल्या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नात ती आकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे मुलांना तुम्ही ओळखायचे आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवणार आहात. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नात ही प्रश्न आकृती मुलांना तुम्हाला दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं मुलांना तुम्ही निरीक्षण करायचे आणि ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आपल्याला दिसते हे ओळखून विद्यार्थ्यांनो त्याचं उत्तर तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आकृतीचं निरीक्षण करा आणि या ठिकाणी प्रश्नात दिसलेली ही जी प्रश्न आकृती आहे ही कोणत्या पर्यायात येते हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी उत्तर पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात दिसते याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. तर पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नातली ही जी प्रश्नाकृती आहे तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ही प्रश्नाकृती आपल्याला लपलेली दिसत आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांना येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाकृतीचं योग्य उत्तर आदिती, जान्हवी, शंतनू, स्नेहल, मयुरेश काळे, रेणुका महारुद्र, आदिती, यश, बिलकिस, भूमी नाईकवाडी, पृथ्वीराज, अनुष्का म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलंय. साहिल, प्रणाली, स्पृहा, मयूर सोनार, सावली, ध्रुवी पारखे या विद्यार्थ्यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. त्यासोबतच गौरी, प्राजक्ता मुरकुटे, प्रणाली यांचे उत्तर मुलांना बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, या प्रश्नातील ही प्रश्नाकृती पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती दिसते ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली दिसत आहे ही मुलांना आपण ओळखायची आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर मुलांना पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, ही जी प्रश्नाकृती आहे पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात लपलेली तुम्हाला दिसत आहे ही मुलांना तुम्ही ओळखायची आहे आणि आलेलं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, बरेच विद्यार्थी खूप चांगला प्रयत्न करतायत, स्वतः डोकं लावून उत्तर काढण्याचा या ठिकाणी खूप चांगला प्रयत्न करतायत. प्रत्येकाने या ठिकाणी आकृत्या सोडवत असताना आकृतीचं निरीक्षण करायचंय, योग्य उत्तर कोणतं असू शकतं हे तुम्ही त्या ठिकाणी ओळखायचं देखील आहे. चला मुलांना, बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. आता आपण या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे हे समजून घेऊया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ही जी प्रश्न आकृती पहा, पर्याय नंबर ए जर पाहिला आपण तर पर्याय नंबर ए मध्ये या ठिकाणी असा आकार आपल्याला दिसतोय आणि म्हणून पर्याय नंबर ए या पर्यायात दिलेली प्रश्नाकृती या ठिकाणी लपलेली आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर सोनार, आदिती, जान्हवी, प्रणाली, साहिल, पृथ्वीराज, अक्षरा म्हस्के, भूमी, स्नेहल, आदिती, यश, आदिती कोलते, सावली, श्रावणी, प्रणाली, अक्षरा म्हस्के, बिलकिस, मयुरेश कंसे, पारखे, शंतनू, अनुष्का, त्यासोबत रेणुका, गौरी, अर्णव शिंदे या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरे मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत.
चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चौथ्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती मुलांनो, या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि ही प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते हे ओळखून विद्यार्थ्यांना तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे चॅटमध्ये तुमचं उत्तर पाठवायचं आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि ही आकृती कुठे लपलेली दिसते ही मुलांना तुम्ही ओळखायचंय. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तरं पाठवलेली आहेत. इतर मुलांनी देखील प्रयत्न करायचा आहे, कारण विद्यार्थ्यांना आपण स्वतः प्रयत्न करून उत्तर शोधल्याशिवाय आपल्याला या प्रश्नांची उत्तरं येणार नाहीत. त्यामुळे आपण स्वतः प्रयत्न करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. आता पाहूया या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ही जी प्रश्न आकृती आपल्याला दिसत आहे ना, ही प्रश्न आकृती मुलांनो या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये पहा, या ठिकाणी हा आकार आलेला आपल्याला दिसतोय आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत स्पृहा, जान्हवी, आदिती, पृथ्वीराज, अक्षरा, ज्ञानेश्वरी, ध्रुवी, प्रणाली, सायली, भूमी, नाईकवाडी, मयूर सोनार, स्नेहल, आदिती, शंतनू, रेणुका, बिलकिस, गौरी, मयुरेश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची योग्य उत्तर पाठवलेलं आहे. ऋषी आणि श्रावणी यांचे उत्तर बरोबर आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं विद्यार्थ्यांनो तुम्ही निरीक्षण करा आणि ही प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात लपलेली दिसते हे मुलांना ओळखायचं आहे आणि त्यानंतर या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणता पर्याय असेल हे तुम्ही ओळखायचे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे.
उधळीन जीव.
या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आहे. तर हा जो पाचवा प्रश्न पाहिला यामध्ये पहा असं एक वर्तुळ दिलेलं आहे. वर्तुळ हे चारही पर्यायात आलेलं आहे, परंतु वर्तुळामधून अशी आडवी व्यास असणारी ही जी रेषा आहे ही फक्त पर्याय नंबर ए मध्येच आलेली आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयूर सोनार, जान्हवी, स्पृहा, अर्णव शिंदे, प्रणाली, स्नेहल, आरोही, मयुरेश, ज्ञानेश्वरी पारखे, आदिती, ध्रुवी कवडे, तसेच पृथ्वीराज, आदिती पवार, सावली, साहिल, भूमी, शंतनू, श्रावणी, अनुष्का भुतेकर, नाईकवाडी, अनुष्का गोळे, अक्षरा म्हस्के, विल्की, स्नेहल, रेणुका, गौरी, आदिती या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. तर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करायचं विद्यार्थ्यांनो आणि ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते हे ओळखून विद्यार्थ्यांनो याचं उत्तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीशी जुळणारी ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे मुलांना आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आकृत्यांचं निरीक्षण करा आणि कोणत्या पर्यायामध्ये हा आकार लपलेला तुम्हाला दिसतोय तो तुम्ही ओळखायचा आहे. पहा, काही मुलांचं उत्तर बी येत आहे, काहींचं सी उत्तर येत आहे. सर्वांनी काळजीपूर्वक पहा विद्यार्थ्यांनो. बी पर्यायामध्ये हे जसं ह्या प्रश्न आकृतीत वरती टोक आलेलं आहे पहा, बी पर्यायामध्ये इथं टोक आलेलं नाही. टोक येण्यासाठी हे वरती जाणं आवश्यक होतं किंवा या रेषा अशा पाहिजे होत्या, मग तेव्हा टोक आलं असतं. म्हणजे बी पर्यायात या ठिकाणी वरती टोक येतच नाहीये, म्हणून बी पर्याय या ठिकाणी उत्तर चुकीचं उत्तर असणार आहे. तर पहा, सी पर्यायामध्ये जर पाहिलं तर विद्यार्थ्यांनो हा जो आकार तुम्हाला दिसतोय हा आकार मुलांनो या ठिकाणी तुम्हाला हा आकार लपलेला विद्यार्थ्यांनो तुम्हाला दिसत आहे. म्हणजेच प्रश्न क्रमांक 6 साठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत ध्रुवी कवडे, आदिती, मयूर सोनार, मयुरेश कंसे, जान्हवी, स्पृहा, प्रणाली, साहिल, त्यासोबत अक्षरा मस्के, पृथ्वीराज, गौरी चौधरी, आदिती, अर्णव, शंतनू, अक्षरा मस्के, अनुष्का गोळे, ज्ञानेश्वरी पारखे, भूमी, रेणुका नाईकवाडी, आरोही, आदिती, स्नेहल, श्रावणी, सावली, ऋषी, अक्षरा मस्के, शंतनू या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आहे. बिलकिसचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी परीक्षेत अशा आकृत्यामध्ये काही काही आकृत्यामध्ये खूप गुंतागुंत असते, त्यावेळेस व्यवस्थित आकृतीचं निरीक्षण करून मुलांना ती आकृती कोणत्या पर्यायात आहे हे आपल्याला शोधायचं असतं. त्यामुळं काळजीपूर्वक या आकृत्यांचं आपण निरीक्षण करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सातव्या क्रमांकाची आकृती मुलांना या ठिकाणी आपण पाहत आहोत. पहा, सातव्या क्रमांकाची ही जी प्रश्न आकृती आहे ही कोणत्या पर्यायात लपलेली दिसते मुलांनो? चला या ठिकाणी निरीक्षण करा आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये तुम्ही पाठवायचं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि या ठिकाणी आलेलं उत्तर मुलांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा सातवा प्रश्न आपण पाहत आहोत. सातव्या प्रश्नामध्ये हा जो प्रश्न आकृतीत आलेला आकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे, कोणत्या पर्यायात आलेला आहे तो. तर पहा मुलांनो, या ठिकाणी सातव्या आकृतीतील पर्याय जर तुम्ही पाहिले तर मुलांनो या ठिकाणी हा जो तिसऱ्या पर्यायातील आकृती पाहिली तर या ठिकाणी पहा आकार अशा पद्धतीने लपलेला तुम्हाला दिसत आहे आणि म्हणून सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सातव्या प्रश्नासाठी सी हे उत्तर पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये आदिती पवार, आदिती कोलते, त्यासोबत अनुष्का गोळे, स्नेहल, शंतनू, गौरी, सायली, सावली, साहिल, आरोही, श्रावणी, बिलकिस, अक्षरा म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. जान्हवी, रेणुका, मयुरेश, पृथ्वीराज, अक्षरा चौधरी, पारखे यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आहे. वाहिदचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आकृत्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर तुम्हाला मुलांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सापडणार आहे. या ठिकाणी ऋषी याचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ज्ञानेश्वरीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आठव्या प्रश्नासाठी ही जी प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो, या प्रश्न आकृतीला काळजीपूर्वक पहा आणि ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते हे तुम्ही ओळखायचं आहे. तर पहा, या ठिकाणी ही जी आकृती आहे या ठिकाणी कोणत्या पर्यायात आलेली तुम्हाला दिसते हे तुम्ही काळजीपूर्वक पहा विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही आकृती कुठे आलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. पहा मुलांनो, आठवा प्रश्न आहे. या आठव्या प्रश्नाची ही जी आकृती आहे तर मुलांनो पर्याय नंबर सी पहा तुम्ही. सी पर्यायामध्ये असा हा झेड आकार आहे आणि झेड आकाराच्या बाजूने खाली येणारा हा आकार पण या ठिकाणी आहे. म्हणजेच आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी येणार आहे. या ठिकाणी काही मुलांचं उत्तर ए आलेलं आहे, परंतु विद्यार्थ्यांनो ए आकारात देखील हा झेड आलेला आहे, परंतु या ठिकाणचा झेड हा खूप लहान आहे आणि सी पर्यायामध्ये जुळणारा झेड आकार या ठिकाणी जुळत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या प्रश्नाचे उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अगदी बरोबर पाठवलेलं आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर नववा प्रश्न या ठिकाणी पहा. नवव्या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती तुम्ही काळजीपूर्वक पहा मुलांनो, आणि ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसते हे तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये पाठवायचं देखील आहे. पहा विद्यार्थ्यांनो, नवव्या प्रश्नाची प्रश्नाकृती काळजीपूर्वक पहा, कोणत्या आकारात या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळतंय हे तुम्ही ओळखायचं आहे. तर नवव्या प्रश्नामध्ये ही जी प्रश्नाकृती आलेली आहे विद्यार्थ्यांनो, पर्याय नंबर बी जर पाहिला तर बी पर्यायामध्ये हा आकार मुलांना आलेला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, म्हणून बी हे पर्याय या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी देखील खूप साऱ्या विद्यार्थ्यांची योग्य उत्तर आलेली आहेत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी उत्तर पाठवत असताना तुम्ही सर्वप्रथम तुमचं नाव आणि त्यानंतर पर्याय पाठवायचा आहे. लाईव्ह तासिका करणाऱ्या विद्यार्थ्यांनी देखील तासिकेत उत्तर पाठवायचे आहेत आणि नंतर काही विद्यार्थी आपली लाईव्ह तासिका संपल्यानंतर रेकॉर्डेडमध्ये तासिका करतात, त्या विद्यार्थ्यांनी देखील या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी पाठवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर या आजच्या तासिकेतील 10वा प्रश्न मुलांना आपण पाहत आहोत. 10व्या प्रश्नासाठी या ठिकाणी ही जी आकृती दिलेली आहे ही आकृती प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात आपल्याला लपलेली दिसते हे मुलांना आपल्याला ओळखायचे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि लपलेली आकृती दिलेली प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे तुम्ही ओळखायचंय आणि चॅटमध्ये उत्तर देखील पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, खूप विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं पाठवत आहे. या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर विद्यार्थ्यांना निश्चित तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि त्यासोबत आपलं जे काही नवीन विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं की जेणेकरून यापुढील तासिकांच्या लिंक तुम्हाला वेळेवर मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील सर्व मुलांनी करायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे प्रश्नाकृतीत आलेला आकार कोणत्या पर्यायात आपल्याला दिसतोय हा मुलांना आपल्याला ओळखायचा आहे आणि आलेलं उत्तर मुलांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे.
पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोणत्या पर्यायात हा आकार आलेला दिसतोय तर तो तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे, उत्तर पाठवलेली आहेत. तर या ठिकाणी पहा मुलांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये आलेलं दिसतंय. या ठिकाणी पहा, हा जो बाणाचं टोक आहे, त्यानंतर ही उभी रेष आहे आणि ही आडवी रेष देखील या ठिकाणी आलेली आहे. म्हणून डी हा पर्याय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचा योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर चांदवडे, स्पृहा, स्नेहल, किल्लारे, रेणुका, मयूर पाटील, शंतनू. शंतनू म्हणतोय सर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद शंतनू. प्रणीत, मयुरेश काळे, अक्षरा म्हस्के, पृथ्वीराज, सोहम, श्रावणी, ऋषी काडेकर, पठाण, वाहिद, त्यासोबतच रोहित बोर्डे, शेख, साहिल, सावली या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. तर पहा मुलांनो, तर या ठिकाणी आजच्या तासिकेत आपण मानसिक क्षमता चाचणी या घटकावरील लपलेली आकृती शोधा हा भाग मुलांना या ठिकाणी पाहिलेला आहे. आता सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आजच्या तासिकेत काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. तर आजच्या तासिकेतील हे प्रश्न आता आपण पाहिलेले आहेत. या व्यतिरिक्त आता आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना मुलांना या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. तर पहा मुलांनो, या ठिकाणी आपण मागील एप्रिल महिन्यापासून आपल्या तासिकेंना सुरुवात केलेली आहे आणि तेव्हापासून खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी नियमित तासिका करतायत. यानंतर विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणीचे जे 10 धडे होते ते 10ची 10 धडे सर्व धडे आपल्या ठिकाणी शिकून पूर्ण झालेले आहेत. त्यामध्ये सर्व आकृत्यांची स्पष्टीकरणं तुम्हाला सांगण्यात आलेली आहेत. आता विद्यार्थ्यांनो, उद्याच्या तासिकेपासून सायंकाळी उद्या जी मानसिक क्षमता चाचणी तासिका होईल तर या तासिकेला आपल्याला आता मागील 15 वर्षापासून नवोदय परीक्षेला जे प्रश्न आकृत्या आलेल्या आहेत त्या सर्व प्रश्न आकृत्या मुलांना आपल्याला समजून घ्यायच्या आहेत आणि त्यातून तुम्हाला त्या ठिकाणी या आकृत्यांची माहिती होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आज मी बऱ्याचशा पालकांना संपर्क केला होता, तर त्यामध्ये बऱ्याचशा पालकांचं म्हणणं आलं की सर, आमच्या मुलांचे भाषा विषयात उतार्यात खूप मार्क कमी होत आहेत. तर मुलांनो, या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, भाषा विषयातील उतारे आपल्याला सोपे वाटतात, परंतु त्या ठिकाणी आपली शब्दसंपत्ती जर कमी असेल तर आपल्याकडून त्या ठिकाणी खूप काही चुका होऊ शकतात.
त्यामुळं भाषा विषयाची जास्तीत जास्त उतारे आपल्याकडून सोडून होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनो आपण रात्री 8 वाजता भाषा विषयाच्या उतार्याची तासिका असते. उताराच्या तासिकेला सर्वांनी नियमित उपस्थित राहायचं आहे आणि त्या तासिकेत आपण उतार्याचं स्पष्टीकरण, उतार्यामध्ये उत्तर कशी शोधायची, उतार्यावरील शीर्षकाचे प्रश्न कसे सोडवायचे, या सर्व प्रश्नांची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते. त्यामुळं नियमित 8 वाजता भाषा विषयाचे उतारे करायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो गणित विषयाचे देखील आता आपले थोडेच टॉपिक राहिलेले आहेत. येणाऱ्या 8 दिवसात गणित विषयाचे देखील टॉपिक आता संपत येतील आणि जेव्हा का आपलं मानसिक क्षमता चाचणीचा सिलेबस झालेला आहे, उतारे भाषेचे झालेले आहेत आणि आता फक्त गणित विषयाचे 2 टॉपिक झाले की आपण 100 गुणांचा पेपर मुलांना सुरू करणार आहोत. तर त्याची देखील तयारी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. फक्त त्यासाठी तुम्ही काय करायचं विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता शाळेतील इयत्ता 5वीचा अभ्यास थोडा पाठीमागे ठेवा आणि जास्तीत जास्त वेळ नवोदयच्या अभ्यासासाठी द्यायचा आहे, कारण 1.5 महिन्याच्या कालावधीवर आपली परीक्षा आलेली आहे. त्यामुळं जास्तीत जास्त वेळ नवोदय परीक्षेच्या अभ्यासासाठी द्यायचा आहे. मग अभ्यास काय करायचा, तर विद्यार्थ्यांनो गणित विषयाचे आपण जे काही स्वाध्याय शिकलेलो आहोत ते स्वाध्याय पहिल्या स्वाध्यायापासून रोज साधारण 3 ते 4 स्वाध्याय रोज डेली सोडवायचे मुलांनो. 3 ते 4 स्वाध्याय तुम्ही नियमित सोडत आले तर आपलं जे सर्व धड्यांची स्वाध्याय तुमचे परत एकदा रिव्हिजन होऊन जाईल. आणि ज्या स्वाध्यायामधील जो प्रश्न समजणार नाही आपल्या तासिका ग्रुपवर आहेत, तुम्ही त्या ठिकाणी पाहून परत त्या सोडू शकता. अशा पद्धतीने सर्वांनी नियमित अभ्यास करायचा आहे. शाळेतला अभ्यास थोडा पाठीमागे ठेवा, आता पूर्ण फोकस या परीक्षेसाठी सगळ्यांनी करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. रात्री 8 वाजता भाषा विषयाची तासिका असेल, त्यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन होऊन भाषा विषयाचे उतारे देखील समजून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.